राज्यात आज तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक दिन साजरा होतो आहे. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची आणि स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. यानिमित्त राज्यात रायगडासह विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आजच्या दिनाचं औचित्य साधत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनगौरवाचा अनुभव देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किट अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या विशेष पर्यटक रेल्वेगाडी अर्थात भारत गौरव पर्यटन रेल्वेगाडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत छत्रपती शिवाजी टर्मिनस इथून हिरवा झेंडा दाखवून आरंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवशाली इतिहास आणि समृद्ध वारसा जाणून घेण्यासाठी ही रेल्वे महत्त्वाची ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. या 5 दिवसांच्या विशेष सहलीमध्ये राज्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणांचा समावेश आहे.
हा माईक आहे. माईक जर माईक हे करा ना. माईक असतो जरा.
सुरू करण्यात आली आहे, जी ट्रेन छत्रपती शिवरायांच्या अनेक महत्त्वाच्या स्थळांना आपल्याला घेऊन जाणार आहे आणि पुन्हा एकदा महाराजांचा आणि स्वातंत्र्याचा इतिहास हा जिवंत करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. 700 पेक्षा जास्त यात्री या ट्रेनमध्ये प्रवास करतायत आणि चांदा ते बांदा, गडचिरोली ते गडहिंग्लज सगळ्या भागातले यात्री आज या ट्रेनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळजवळ 150 आमच्या भगिनी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे 700 यात्री आहेत यापैकी 80% 40 वर्षाच्या आतले आहेत, जे आपल्या शिवरायांचा इतिहास अनुभवण्याकरता जात आहेत. आणि आज शिवराज्याभिषेक दिनी पहिला मुक्काम हा रायगडला होणार आहे. रायगडला ट्रेन या ठिकाणी चाललेली आहे. स्वराज्याची राजधानी रायगड असेल किंवा छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी असेल, प्रतापगड असेल, लाल महाल असेल किंवा पुण्यामधली संपूर्ण देव देश आणि धर्माचा इतिहास सांगणारी शिवसृष्टी असेल, अशा प्रत्येक ठिकाणी ही ट्रेन जाणार आहे.
काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाचा